नमस्कार मित्रांनो, General Knowledge Sp या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो पोलीस भरती वयासंदर्भात आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये बरेच विद्यार्थी हे प्रयत्न करत आहेत आणि बरेच वर्ष झालं प्रॅक्टिससुद्धा करत आहेत, पण मधल्या काळामध्ये कोरोनामध्ये भरती निघालेली नाही आणि त्यामुळे त्यांची वयही उलटलेली आहेत, वयामध्ये ते एजबार झालेले आहेत. त्यासाठी बरेच विद्यार्थी वय वाढ मिळावी म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देत आहेत. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. किती विद्यार्थ्यांना वाटतं, किती उमेदवारांना वाटतं की वयवाढ ही मिळावी, 1-2 वर्ष तरी वय वाढवून मिळावं, कमेंट करून नक्की सांगा. तुमचा एक कमेंट मोलाचा आहे. नियमित पोलीस भरती नाही झाली, अनेकांची वय उलटलेली आहेत. वयोमर्यादा वाढीसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना साकडे घालण्यात आलेले आहे. तर हे बघा, महाराष्ट्र शासनाने नुकतीच 17,471 जागांची भरती काढलेली आहे. मात्र 2019 नंतर 4 ते 5 वर्षात केवळ ही दुसरी पोलीस भरती आहे. तर 5 वर्षामध्ये ही जम्बो भरती ही दुसरी आहे, त्यातसुद्धा रिक्त पदे आहेत. कोरोना काळात 3 वर्ष पोलीस भरती होऊ न शकल्यामुळे अनेक अनेक उमेदवारांची वयोमर्यादा ही संपलेली आहे. नियमित पोलीस भरती झालेली नाही. या पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील अनेक उमेदवारांना वयामध्ये वाढ मिळणे आवश्यक आहे. तर या मधल्या काळामध्ये बरेच विद्यार्थी हे प्रयत्न करत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत, याच आशेवर की एक ना एक दिवस भरती निघेल आणि त्यामध्ये आपली सीट ही आपल्याला मिळेल. पण याबाबत बारामती येथे नमो महारोजगार मेळाव्यासाठी आलेल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देत साकडे घालण्यात आलेले आहे. तसेच बँड पोलीस, कारागृह पोलीस भरती गेल्या 5 वर्षामध्ये पहिल्यांदा होत आहे. त्यामध्ये अनेक उमेदवारांचे वय संपून गेलेले आहे. त्या सर्वांना वयवाढीसाठी एक संधी मिळावी म्हणून हे उमेदवारांना 5 वर्षापासून अहोरात्र मैदानी चाचणी व लेखी परीक्षेचा सराव करत आहेत. तरी आपण या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून उमेदवारांना वयामध्ये फक्त या भरतीसाठी सवलत देऊन त्यांच्या कष्टाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. यामध्ये अनेक उमेदवारांनी मोठ्या आशेने भरतीची सातत्याने तयारी केली आहे, मात्र वयाचे बंधन असल्याने केलेल्या परिश्रमावर पाणी फिरले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, वय वाढवून मिळेल या आशेने बरेच विद्यार्थी हे प्रयत्न करत आहेत, अहोरात्र कष्ट करत आहेत आणि जर वयामध्ये जर भरत नसेल तर मग या केलेल्या कष्टाला काहीच उपयोग नाही. तर किती विद्यार्थ्यांना वाटतं एक वर्ष तरी कमीत कमी वय हे वाढवून द्यावं, नक्की कमेंट करून सांगा. यामध्ये अनेक उमेदवारांनी मोठ्या आशेने भरतीची सातत्याने तयारी केलेली आहे.
पण वय जर वाढवून नाही मिळालं तर त्याचा काही उपयोगच होणार नाही. यामध्ये बँड पोलीस भरती 5 वर्षात एकदाही झालेली नाही. गेल्या वर्षी भरती झाली, मात्र त्यांच्या बँड्समनच्या या जागा नव्हत्या. या उमेदवारांनी लेखी, शारीरिक चाचणीच्या तयारीबरोबरच वाद्य वाजवण्याचा सराव घसा बसेपर्यंत सराव केलेला आहे. परंतु बँड पोलीस भरती झालेली नसल्याने उमेदवारांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. तर बारामतीमध्ये झालेल्या रोजगार मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे आले होते. त्यावेळेस अनेक विद्यार्थ्यांनी त्यांना निवेदन दिलेले आहे की वय हे वाढवून मिळावे. मी आशा करतो की वय कमीत कमी 1-2 वर्ष तरी वाढवून द्यावं, म्हणजे जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलेलं आहे त्यांना नक्कीच या संधीचा लाभ होईल. तर मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतं या बाबतीत, वय वाढवून मिळावं का नाही मिळावं? कारण की बरेच विद्यार्थी आहेत ते भरपूर वर्षापासून कष्ट करत आहेत, पण वयामध्ये जर बसत नसेल तर मग या कष्टाला काही उपयोग नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.